वंदना सूर्यवंशी यांचा पार्श्वभूमिका आहे, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत पुष्कळ, संशयास्पद व्यक्तिमत्व आहे अधिकारी, आणि त्यांच्याकडून ही कृती झालेली आहे.
मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात मतमोजणी आणि निकालावरून सुरू असलेला वाद अद्याप थांबण्याची चिन्ह दिसत नाहीत. फेरमतमोजणीत शिंदे गटाचे रवींद्र वायकर विजयी झाले, तर ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर पराभूत झाले. आता याच निकालावरून शिंदे गटाचे नेते गजानन कीर्तीकर यांनी आपल्याच पक्षाच्या खासदाराच्या विजयावर संशय व्यक्त केलाय. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. मतमोजणी प्रक्रियेत काही गोष्टी संशयास्पद होत्या. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात कलेक्टरने वंदना सूर्यवंशी यांना आरओ म्हणून नेमलं. वंदना सूर्यवंशी यांची पार्श्वभूमी काय? त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. त्यांच्याकडून ही संशयास्पद कृती झाली आहे, त्याबद्दल त्यांना कोर्टात दाद द्यावी लागेल असं म्हणत गजानन कीर्तीकर यांनी आपल्याच पक्षाच्या खासदाराच्या विजयावर संशय व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. गजानन कीर्तीकर असेही म्हणाले, लोकसभा निवडणुकीत आरओ नेमताना निवडणूक आयोगाने कलेक्टरला काही निकष दिलेत, पण इथल्या कलेक्टरने वंदना सूर्यवंशी या भ्रष्ट अधिकाऱ्याला आरओ म्हणून नेमलं. ही कलेक्टरची मोठी चूक आहे. त्यांना नेमलं कोणी? आता निवडणूक आयोगाकडे त्यांना दाद द्यावी लागेल. कोर्टाचा निर्णय आला तर स्वीकारावाच लागतो, आम्ही तो स्वीकारू असं गजानन कीर्तीकर म्हणाले. त्यामुळे शिंदे गटातील नेत्याने आपल्याच पक्षाच्या खासदाराच्या विजयावर संशय व्यक्त केल्याने नक्की हा निकाल खरा की खोटा याच्या चर्चा सुरू झाल्या.
की निवडणूक आयोग जे आहे यांनी आरओ नेमताना काही निकष कलेक्टरना दिलेले असतात. अशा भ्रष्ट अधिकारी वंदना सूर्यवंशासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याला या ठिकाणी आरओ म्हणून नेमलं कोणी, कोणी शिफारस केली? ही कलेक्टरची मोठी चूक आहे.